नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Social मीडियावर तसेच मार्केटमध्ये आपण अगदी रोजच साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या डिझायनर जूट ऑर्गन्झा साड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या जूट ऑर्गन्झा फॅब्रिकच्या फॅन्सी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या जूट ऑर्गन्झा साडीवर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. तसेच या साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क सोबतच सिक्वेन्स वर्क आणि कटवर्कची बॉर्डर असल्याने ही साडी खूपच आकर्षक आणि उठावदार दिसते. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला fancy, designer, trendy, partywear अशा प्रकारच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. या फॅन्सी ज्यूट ऑर्गन्झा साडीची किंमत ही 1700 ते 1800 रुपयांच्या दरम्यान आहे. साडी ऑर्डर करतानाच तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. कॅश ऑन डिलिव्हरी हा पर्याय उपलब्ध नाही. सध्या बऱ्याच जणी या हेवी किंवा काठापदराच्या साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या फॅन्सी आणि ट्रेंडी साड्या नेसणे पसंत करतात. मॉडेल व्हिडिओप्रमाणेच तुम्ही साडीचा हा ओरिजिनल व्हिडिओ देखील पाहू शकता. या साड्यांमध्ये शक्यतो लाईट आणि ब्राईट कलर जास्त प्रमाणात पाहायला मिळतात आणि साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊजवर देखील थ्रेड वर्क आणि सिक्वेन्सचे वर्क केलेले आहे. यातील सगळेच कलर हे ट्रेंडिंग कलर्स आणि खूप आकर्षक आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.